नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. tilache ladoo बनवण्यासाठी आपणाला लागणार आहे तीळ, शेंगदाणे, गूळ आणि वेलची पावडर.
tilache ladoo बनवण्यासाठी मी दोनशे ग्रॅम तीळ घेतलेत, पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेत, पाव किलो गूळ घेतलाय आणि एक चमचाभर वेलची पावडर घेतली. कढई गरम झालेली आहे आपले, आपण आता त्याच्यामध्ये तीळ भाजून घेऊया. मध्यम गॅसवरच आपले तीळ भाजून घ्यायचे, असे चांगले तडतड वाजतील असे आपण आपले तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपले तीळ आता दोन ते तीन मिनिटांमध्ये चांगले भाजून झालेले आहेत. पहिल्यांदा आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. मोठ्या गॅसवरच शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेणार. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. शेंगदाणे थोडे थंड झाल्यानंतर अशा हाताने चोळून त्याच्या पूर्ण अशा साली काढून घ्यायच्या. आपल्या शेंगदाण्याच्या साली पूर्ण काढून झालेल्या आहेत. मी आता हे खलबत्त्यामध्ये असं थोडं थोडं जाडसर शेंगदाणे करून घेणार आहे बारीक. आपली तिळाची आणि शेंगदाण्याची तयारी झालेली आहे. आपली कढई गरम झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये गूळ टाकूया. पाव किलो गूळ आहे आपला. गूळ पूर्ण मोठ्या गॅसवरच पूर्ण विरघळून घ्यायचा आहे आणि असा पलटी गुलातण्याने सारखा करत राहायचा हलवून. आपली दोन मिनिटानंतर पूर्ण गूळ विरघळलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकूया आपण. साजूक तुपामुळे लाडवाला चांगली चकाकी येते आणि चवही छान लागते. आता आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता दोन चमचा थोडंसं पाणी घालूया, म्हणजे आपला गूळ हलका फुलका होतो आणि खुसखुशीतही लाडू होतात.
आपण आता पाक आलेला आहे की नाही बघूया. गोळी तयार झालेली आहे आपल्या गुळाची. आपल्या गुळाला पाक आलेला आहे. गुळाला चांगली गोळी तयार झालेली आहे. आपला पाक चांगला आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तीळ टाकूया, शेंगदाणे टाकूया जाडसर केलेले आणि वेलची पावडर टाकूया. हे सर्व आपण हे त्याच्यामध्ये मिक्स करूया. पूर्ण आपलं हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण लाडू बनवायला घेऊया. मी इथे पाणी घेतलंय थंड, ते थोडं मी हाताला लावते म्हणजे भाजणार नाही. आणि आपण असे गरम गरमच लाडू बांधून घ्या. हाताला थोडे चटके बसतायत. तुम्ही बघू शकता आपण घेतलेल्या योग्य प्रमाणामध्ये आपले अर्धा किलोचे लाडू तयार झालेले आहेत आणि लाडवाला चकाकही सुंदर एकदम आलेली आहे. हे तिळाचे लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.